साधारण 9 वर्षांपूर्वीची ही घटना आहे. सुहानी ही आपल्या आई वडिलांबरोबर बँगलोर या शहरामध्ये राहत होती. बँगलोरमधीलच एका मोठ्या मल्टीनॅशनल कंपनीमध्ये ती कामालाही होती. तिची कंपनी घरापासून थोडी दूर होती, त्यामुळे कंपनीमध्ये येण्या जाण्यासाठी तिला मेट्रोने प्रवास करावा लागत असे. दररोज संध्याकाळी 6 वाजता ती ऑफिसमधून निघायची, पण आज मात्र तिला निघण्यास खूप उशीर झाला होता. ती निघेपर्यंत रात्रीचे 9 वाजले होते. ती आणि ऑफिसचा पिऊन हे दोघेच आता कंपनीमध्ये राहिले होते. तेव्हा ऑफिसचा पिऊन तिला म्हणाला, मॅडम, खूप उशीर झालाय, माझी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही आज ऑफिसमध्येच थांबा, मीही तुमच्याबरोबर थांबतो, तुम्ही काहीच काळजी करू नका आणि सकाळ झाल्यानंतर मग आपल्या घरी जा. रात्र बरीच झाली आहे आणि यावेळी त्या स्टेशनवरून प्रवास करणे अत्यंत धोक्याचे आहे. पण सुहानीने मात्र त्याचे काहीच ऐकले नाही आणि ती निघाली. तिला खूप उशीर झाल्यामुळे ती पटापट चालत होती. साधारण 15-20 मिनिटांच्या अंतरावरच ते रेल्वे स्टेशन होते. त्यानंतर ती लगेचच स्टेशनवरती आली आणि मग ट्रेनची वाट बघू लागली. तसेच स्टेशनवरती ट्रेनची वाट बघत काही लोकही उभे होते, त्यामुळे तिला फारशी भीती वाटली नाही. पण एक विचित्र गोष्ट मात्र तिच्या लक्षात आली होती. दररोज ज्या इंडिकेटरवर त्या ट्रेनची माहिती यायची तो इंडिकेटर मात्र आज बंद होता. त्या इंडिकेटरची लाईट एकसारखी जात येत होती, त्यामुळे तिला आश्चर्य वाटले. एवढ्यात अचानक त्या संपूर्ण स्टेशनची लाईटच गेली आणि स्टेशनवरती संपूर्ण काळोख झाला. ते पाहून अर्थातच सुहानी अतिशय घाबरली. पण त्यानंतर काही मिनिटातच त्या स्टेशनची लाईट पुन्हा आली आणि ती विचार करत असताना एवढ्यातच लगेचच तिला ट्रेनचा आवाज ऐकू आला. ते बघून सुहानीला हायसे वाटले. ती लगेचच ट्रेनमध्ये चढली आणि तिच्यावर बाकी लोकही चढले. रोजच्या मानाने लोक फार कमी होते. त्यानंतर ती ज्या डब्यामध्ये चढली त्या डब्यामध्येही काही लोक होते. मग सुहानीने आपल्या कानाला हेडफोन लावले आणि मग गाणी ऐकता ऐकता तिला कधी झोप लागली ते तिलाही कळले नाही. झोपण्याच्या आधी तिने घड्याळात बघितले तर घड्याळात रात्रीचे 11:30 झाले होते. सुहानीचा नुकताच डोळा लागला होता. एवढ्यात अचानक तिचा मोबाईल जोर जोरात वाजू लागला, त्यामुळे अर्थातच तिला जाग आली. त्यानंतर तिने तो फोन उचलला. तो फोन तिच्या वडिलांचा होता. तिचे वडील तिला म्हणाले, सुहानी, आज तुला भरपूर उशीर झाला म्हणून मी तुला फोन केला. तुला ट्रेन तर मिळाली ना? तेव्हा सुहानी आपल्या वडिलांना म्हणाली, हो बाबा, मी आता ट्रेनमध्येच आहे.
तुम्ही काहीच काळजी करू नका आणि मी एकटी नाही आहे, माझ्या डब्यात इतर लोकही आहेत. सुहानी फोनवर तिच्या वडिलांशी बोलण्यात एवढी गुंग झाली होती की तिला आजूबाजूचे भानच नव्हते. एवढ्यात तिचे वडील तिला म्हणाले, अगं कुठलं स्टेशन आले ते बघ आधी. त्यामुळे सुहानी भानावर आली आणि तिने इकडे तिकडे नजर टाकली. तेव्हा तिला धक्काच बसला, कारण तिच्या संपूर्ण डब्यामध्ये काळोख होता. तसेच काही मिनिटांपूर्वी जे लोक तिच्या आजूबाजूला बसले होते तेही कोणीच नव्हते. त्या संपूर्ण डब्यामध्ये ती एकटीच होती. तसेच ट्रेनमध्ये जे इंडिकेटर लावले होते तेही काहीच दाखवत नव्हते, तेही बंद होते. त्यामुळे अर्थातच सुहानी अतिशय घाबरली आणि आपल्या वडिलांना म्हणाली, बाबा बाबा इथे काहीतरी विचित्र आहे. माझ्या डब्यामध्ये संपूर्ण काळोख आहे, एकही लाईट चालू नाही आहे आणि एवढेच काय, ट्रेनमध्ये जे इंडिकेटर आहे तेही आता बंद आहे. मला काहीच कळत नाही आहे बाबा, मी कुठे आहे? ते ऐकून तिचे वडील अतिशय घाबरले आणि तिला म्हणाले, अगं तुझ्या आसपास कोणीच लोक नाही आहेत. अगं तुझ्या आजूबाजूला जे पॅसेंजर बसले आहेत त्यांना विचार कुठलं स्टेशन आलंय ते. तेव्हा सुहानी त्यांना म्हणाली, बाबा माझ्या आजूबाजूलाच काय, ह्या डब्यामध्ये पण कोणीच नाहीये. ते ऐकून सुहानीचे वडील अतिशय घाबरले आणि तिला म्हणाले, बेटा हे तू काय बोलतेस, आता मलाही भीती वाटू लागली. तू असं कर, पुढच्या स्टेशनवरती जेव्हा ट्रेन थांबेल त्या स्टेशनवरती तू उतर आणि त्या स्टेशनवरच थांब, मी तुला त्या स्टेशनवरती न्यायला येतो आणि जोपर्यंत मी येत नाही तोपर्यंत तिथून कुठेच जाऊ नकोस. सुहानी जरी घाबरलेली होती तरी वडिलांच्या बोलण्याने तिला जरा धीर आला आणि मग ती ट्रेन थांबण्याची वाट बघू लागली. साधारण 5-10 मिनिटांनी स्टेशन यायचे, पण आता 20 मिनिटे होऊन गेली असून सुद्धा कोणते स्टेशन येत नव्हते आणि ट्रेन पण थांबण्याचे नावच घेत नव्हती. एवढा वेळ जाऊन सुद्धा कोणते स्टेशन येत नाही याचे तिलाही आश्चर्य वाटत होते. त्यानंतर सुहानीने ठरवले की निदान आपण ट्रेनच्या ड्रायव्हरला तरी विचारूया की हे सर्व काय चालले आहे आणि ट्रेन थांबत का नाही आहे. त्यानंतर मग ती अंधारातून कशीबशी आपल्या मोबाईलची टॉर्च पेटवून ड्रायव्हरच्या केबिनपर्यंत पोहोचली आणि तिने ड्रायव्हरच्या केबिनचा बराच वेळ दरवाजा ठोकला. ट्रेनची इमर्जन्सी साखळी ओढली, पण त्याचा काहीच उपयोग झाला नाही. तिला कोणीही प्रतिसाद देत नव्हते. त्यामुळे अर्थातच ती अतिशय घाबरली. आता तिच्यापुढे ट्रेन थांबण्याची वाट बघण्याशिवाय कोणताच दुसरा मार्ग नव्हता. ट्रेन अतिशय वेगाने धावत होती. त्यानंतर अशी 10 मिनिटे गेली आणि 10 मिनिटांनंतर ट्रेनचा स्पीड मंदावला. ते बघून अर्थातच सुहानीचा जीव भांड्यात पडला आणि ट्रेन काही मिनिटातच एका स्टेशनवरती थांबली. ट्रेन थांबल्यानंतर लगेचच सुहानीने आपल्या वडिलांना फोन लावला आणि त्यांना सांगितलं की बाबा ट्रेन एका स्टेशनवरती थांबली आहे, पण एक विचित्र गोष्ट आहे, ज्या स्टेशनवरती थांबली आहे ना ते कोणते स्टेशन मला काहीच कळत नाही आहे, कारण या स्टेशनवरती संपूर्ण अंधार आहे. मी अजूनही ट्रेनमध्येच बसली आहे. ते ऐकून तिचे वडील तिला म्हणाले, हे बघ सुहानी, तू घाबरू नकोस. तू असं कर, तुझ्या मोबाईलवरती ट्रेनचे लाईव्ह लोकेशन चेक कर, म्हणजे तुला कोणते स्टेशन आले ते कळेल. त्यानंतर सुहानीने जेव्हा मोबाईलवरती लाईव्ह लोकेशन चेक केले तेव्हा तिच्या पायाखालची जमीनच सरकली, कारण सुहानी एका अशा अज्ञात ठिकाणी होती की जे ठिकाण GPS सुद्धा ट्रॅक करू शकत नव्हते. बघून अर्थातच सुहानी अतिशय घाबरली आणि लगेचच तिने तिच्या वडिलांना फोन केला. पण तिच्या फोनला नेटवर्क नसल्यामुळे तिचा फोन लागू शकला नाही. आता मात्र त्या ट्रेनमधून खाली उतरण्यावाचून तिला गत्यंतरच नव्हते. त्यानंतर सुहानी त्या भयान आणि अज्ञात स्टेशनवरती खाली उतरली. तिच्याशिवाय चीट पाखरू सुद्धा नव्हते. सर्वत्र भयान शांतता होती आणि संपूर्ण काळोख होता. त्यानंतर सुहानी त्या स्टेशनच्या प्लॅटफॉर्मवरतून चालू लागली आणि त्या स्टेशनच्या बाहेर जाण्याचा रस्ता शोधू लागली. त्या स्टेशनवरती संपूर्ण काळोख असल्यामुळे तिला पुढचे नीट दिसत नव्हते. त्यानंतर ती त्या स्टेशनच्या शेवटी आली. तेवढ्यात अचानक तिला त्या स्टेशनचा बोर्ड दिसला. पण स्टेशनवरती खूप अंधार असल्यामुळे सुहानीला त्या स्टेशनचे नाव दिसत नव्हते. पण तो बोर्ड बघून ती खुश झाली, कारण आता तिला त्या स्टेशनचे नाव कळणार होते आणि ते नाव कळल्यानंतर ती त्या स्टेशनवरती तिच्या वडिलांना बोलवू शकत होती. म्हणून ती धावतच त्या स्टेशनच्या बोर्डाकडे गेली. पण का कोणास ठाऊक, ती जवळ पोहोचली असून सुद्धा त्या स्टेशनच्या बोर्डाचे नाव तिला नीट दिसत नव्हते. म्हणूनच तिने आपला मोबाईल काढला आणि मोबाईलची टॉर्च पेटवली. टॉर्चच्या प्रकाशात तिने जे बघितले ते पाहून तिची बोबडीच वळली आणि ती घाबरून जोरात ओरडली, कारण तो स्टेशनचा बोर्ड संपूर्णपणे रक्ताने माखलेला होता आणि त्या स्टेशनच्या बोर्डवरून रक्त खाली जमिनीवरती टपकत होते. ते बघून पुन्हा ती आपल्या ट्रेनच्या दिशेने धावू लागली. ती धावत असताना अचानक तिचा मोबाईल वाजू लागला. तिने घाबरतच फोन उचलला. तो फोन तिच्या वडिलांचा होता, त्यामुळे तिला थोडासा धीर आला. त्यानंतर तिचे वडील तिला म्हणाले, हे बघ सुहानी, तू घाबरू नकोस. त्या स्टेशनवरती जर कोणी नसेल तर तू असं कर, ती ट्रेन ज्या दिशेला जाते आहे ना त्या दिशेला तू जा, म्हणजे त्या स्टेशनच्या आजूबाजूला एखादे घर किंवा हॉस्पिटल किंवा एखादे दुकान असले तर तुला दिसेल आणि तू घाबरू नकोस, मीही पोलिसांकडून काही मदत मिळते का ते बघतो. त्यानंतर सुहानीलाही वडिलांचे म्हणणे पटले आणि ती ट्रेन ज्या दिशेला जात होती त्या दिशेला असलेल्या रेल्वेच्या ट्रॅकवरून ती जाऊ लागली. सगळीकडे संपूर्ण काळोख होता. सुहानी अतिशय घाबरलेली होती. त्यानंतर ती त्या ट्रॅकवरून पुढे जात असताना अचानक तिला अशी जाणीव झाली की तिच्या पाठून एक दोन नाही तर असंख्य असे लोक धावत आहेत. म्हणून ती पाठी वळून बघते, पण तिला कोणी दिसत नाही. पण त्या लोकांचे आवाज मात्र तिला ऐकू येत असतात. ते बघून सुहानी अतिशय घाबरते. तिला आता कळले असते की इथे कुठली तरी अमानवीय शक्ती तिच्या पाठून येत आहे, म्हणून ती जीवाच्या आकांताने जोरात धावू लागते. त्यानंतर सुहानीला असे वाटू लागते की कोणीतरी तिला हाक मारून तिला पाठी बोलवत आहे. त्या लोकांचे आवाज तिला आता स्पष्टपणे ऐकू येत असतात.
ते लोक सांगत असतात, सुहानी तू कुठे जातेस, सुहानी तू पाठी फिर, तू पाठी फिर, तू आमच्यापासून वाचू शकत नाही, तू आमच्यापासून वाचू शकत नाही. सुहानी आता धावून धावून थकलेली असते, पण तरीही ती थांबत नाही, धावतच असते. कारण तिला माहिती असते आपण जर थांबलो तर तिच्या पाठी असलेली ती अमानवीय शक्ती तिला जिवंत सोडणार नाही, म्हणून ती जीवाच्या आकांताने धावत असते. एवढंच अचानक ती थांबते, कारण तिच्या समोर एक भयानक दृश्य असते. ते दृश्य बघून तिचे हातपाय सुन्न होतात, तिच्या सर्वांगाला घाम फुटतो, तिचे सर्व शरीर थरथर कापू लागते. कारण तिच्या समोर असलेल्या त्या विजेच्या खांबावरती असलेल्या तारांवरती एक मोकळे केस सोडलेली बाई बसलेली असते आणि ती तिच्याकडे बघून विक्षिप्तपणे हसत असते. तिचे हसणे एवढे भयानक आणि विचित्र असते की सुहानीला वाटते की जणू काही तिचे हृदय तिची छाती फोडून बाहेर येईल. त्यानंतर सुहानी सर्व शक्ती पणाला लावते. ती पुन्हा पाठी फिरणार एवढ्यात तिला पाठी जे दृश्य दिसते ते पाहून तिच्या छातीत धडकीच भरते. आणि तिच्या पाठी रेल्वेच्या ट्रॅकच्या बाजूने एक भयानक माणूस तिच्या दिशेने धावत येत असतो. त्याचे संपूर्ण शरीर तुटलेले असते. असे वाटत असते की या ट्रॅकवरच त्याचा अपघात होऊन त्याचा मृत्यू झाला असावा आणि त्या अपघातातच त्याच्या शरीराचे तुकडे झाले असावेत. त्या माणसाचे अर्धे पाय आणि अर्धे शरीर तुटलेले असून सुद्धा तो सरपटत तिच्या दिशेने धावत असतो आणि हात हलवत तिला सांगत असतो, तू रेल्वे ट्रॅकवरून अजिबात जाऊ नकोस. सुहानीला आता तिच्या दोन्ही बाजूला आपले मरण दिसत असते, तरी ती हिंमत करून पुन्हा पाठी वळून बघते. तेव्हा तिला धक्काच बसतो. मगाशी जी विजेच्या तारांवरती बाई बसलेली असते, बाई अचानक नाहीशी झालेली असते. तिथे आता कोणीच नसते. ते बघून सुहानीच्या जीवात जीव येतो आणि मग पुन्हा ती पुढे धावू लागते. अशी ती रेल्वे ट्रॅकवरती धावत असताना अचानक त्या रेल्वेच्या ट्रॅकच्या बाजूला असलेल्या एका छोट्या रस्त्यावरती तिला एक गाडी उभी असलेली दिसते. ती गाडी उभी असलेली पाहून तिचा जीव भांड्यात पडतो आणि मग ती लगेच आपल्या वडिलांना फोन लावण्याचा प्रयत्न करते. पण तिचे दुर्दैव असते की तिच्या मोबाईलची बॅटरीच संपलेली असते. त्यानंतर ती त्या गाडीचे निरीक्षण करते. त्या गाडीचे हेडलाईट चालू असतात, त्यामुळे ती विचार करते की या गाडीचे हेडलाईट ऑन आहेत म्हणजे गाडीमध्ये कोणीतरी असावे, आणि म्हणून लगेचच ती गाडीजवळ जाते आणि त्या गाडीचा दरवाजा ठोकते. त्यानंतर त्या गाडीमधून एक माणूस खाली उतरतो आणि तिला म्हणतो, अहो तुम्ही एवढ्या घाबरलेल्या का आहात आणि एवढ्या रात्री तुम्ही या रेल्वे ट्रॅकवर काय करतायत? तुम्हाला काही मदत हवी आहे का? पण सुहानी एवढी घाबरलेली असते आणि धापा टाकत असते की तिच्या तोंडातून शब्द निघत नसतात. तिची ती अवस्था बघून त्या माणसालाही तिची दया येते. मग तो माणूस सुहानीला म्हणतो, तुम्ही आधी गाडीत बसा, मग मला काय ते सांगा. त्यानंतर तो सुहानीला गाडीमध्ये बसवतो. त्यानंतर सुहानी त्या माणसाला सांगू लागते, Thanks, खरोखर तुम्ही देवासारखे धावून आलात, नाहीतर आज मी काही जिवंत नसते. मी या स्टेशनवरती कधी आले आणि कशी आले ते मलाही माहिती नाही, पण मी लाख प्रयत्न केले, पण का कोणास ठाऊक मी या स्टेशनच्या बाहेरच पडू शकले नाही. तुम्ही खरोखरच देवासारखे धावून आलात. मला सांगा, ही कोणती स्टेशन आहे? सुहानी त्या माणसाशी बोलत असते, पण तो माणूस शांतपणे गाडी चालवत असतो. तो तिच्याशी एकही शब्द बोलत नाही. एवढ्यात अचानक सुहानी गाडीच्या खिडकीमधून बाहेर बघते तर तिला धक्काच बसतो, कारण ती गाडी पुन्हा त्या भयानक आणि झपाटलेल्या स्टेशनच्या दिशेने जात असते. ती पाहून सुहानी अतिशय घाबरते आणि ती त्याला म्हणते, प्लीज गाडी थांबवा, गाडी थांबवा, मला पुन्हा त्या भयानक आणि झपाटलेल्या स्टेशनवरती अजिबात जायचं नाहीये, प्लीज गाडी थांबवा. ती अशी जोर जोरात ओरडत असते. एवढ्यात तो माणूस पाठी वळून सुहानीकडे बघतो आणि त्यानंतर त्या माणसाचे शरीर अचानक बदलू लागते आणि त्याचे खरे शरीर आणि त्याचा चेहरा बघून सुहानीची तर बोबडीच वळते, कारण हा तोच माणूस असतो जो मगाशी त्या रेल्वेच्या ट्रॅकवरून तिच्या पाठून धावत असतो आणि याचे संपूर्ण शरीर तुटलेले असते. त्यानंतर तो माणूस विक्षिप्तपणे जोर जोरात हसू लागतो. ते बघून सुहानी घाबरून जोरात ओरडते आणि मग ती लगेचच त्या चालत्या गाडीमधून खाली उडी मारते. तिच्या हाताला थोडी जखम होते, पण त्याची तिला आता पर्वा नसते. सुहानी पुन्हा त्या स्टेशनच्या दिशेने धावू लागते. त्यानंतर ती पुन्हा त्या ट्रेनजवळ येते. आता ट्रेनमध्ये चढण्याशिवाय तिच्यापुढे दुसरा कुठलाही मार्ग नसतो, म्हणून ती पुन्हा त्या ट्रेनमध्ये त्या डब्यामध्ये चढते आणि मग एका सीटच्या खाली जाऊन लपून बसते. तिच्या सर्वांगाला घाम फुटलेला असतो, तिचे शरीर थरथरत असते, तिला तिचे मरण तिच्या डोळ्यासमोर दिसत असते. त्यानंतर तिला हे सर्व काही असह्य होते आणि मग ती तिथेच खाली पडते. त्यानंतर सुहानीला जेव्हा जाग येते तेव्हा तिला धक्काच बसतो, कारण ती एका खोलीमध्ये एका बेडवरती झोपलेली असते. एवढ्यात एक महिला डॉक्टर तिच्यासमोर येते आणि तिला सांगते की हे बघा, तुम्ही घाबरू नका, तुम्ही स्टेशनवरच्या स्टेशन मास्तराच्या रूममध्ये आहात आणि काही काळजी करू नका, तुम्ही आता ठीक आहात. तुम्ही ट्रेनमध्ये बेशुद्ध पडला होतात म्हणून ट्रेनमधल्या काही प्रवाशांनी तुम्हाला या स्टेशन मास्तरच्या रूममध्ये आणले. तुम्हाला तुमच्या घरच्यांना कळवायचे असेल तर तुम्ही फोन करू शकता. सुहानीला तर विश्वासात बसत नव्हता की आपण त्या भयानक आणि झपाटलेल्या स्टेशनमधून जिवंत परत आलो आहोत. त्यानंतर थोड्या वेळाने सुहानीची खात्री पटते की तिच्या बाबतीत जे घडले ते एक फक्त निव्वळ भयानक स्वप्न होते, बाकी काहीच नाही. त्यानंतर सुहानी भानावर येते.
तर मग ती डॉक्टरांना बोलते, डॉक्टर, मी माझ्या वडिलांशी बोलू शकते का? तेव्हा ती डॉक्टर तिला म्हणते, हो, का नाही, तुमच्या फोनची बॅटरी संपली होती म्हणूनच मी तो फोन चार्जिंगला लावला होता. आता बहुतेक बॅटरी फुल झाली असेल, तुम्ही तुमच्या वडिलांशी बोलू शकता. त्यानंतर डॉक्टरने तिला तिचा मोबाईल दिला आणि मोबाईलवरून सुहानीने लगेचच तिच्या वडिलांना फोन लावला. त्यानंतर लगेचच तिच्या वडिलांनी फोन उचलला आणि ते तिला म्हणाले, अगं सुहानी, एवढा वेळ होतीस कुठे? मी किती वेळ तुला फोन लावला होता, तू फोन उचलत का नव्हतीस? मी आणि तुझी आई किती काळजीत होतो की अजूनही तू घरी परतली नाहीस. त्यावर सुहानी त्यांना सॉरी म्हणते आणि त्यांना सांगते की बाबा, तुम्हाला तर माहिती आहे, मी तुम्हाला फोन केलाही होता आणि सर्व काही सांगितले होते. तेव्हा सुहानीचे वडील तिला म्हणतात, अगं हे तू काय बोलतेस, तू कधी मला फोन केला होतास? त्यानंतर सुहानीचे वडील तिला म्हणतात, ती जाऊ दे, आधी मला सांग तू कुठे आहेस. त्यानंतर सुहानी तिच्या वडिलांना मोबाईलवरून तिचे लोकेशन पाठवते. काही वेळाने सुहानीचे वडील त्या स्टेशनवरती येतात आणि मग ते सुहानीला आपल्या गाडीमध्ये बसून घरी नेऊ लागतात. त्यानंतर सुहानी आपल्या फोनमधील कॉल हिस्ट्री चेक करू लागते आणि तिची कॉल हिस्ट्री बघून तिला धक्काच बसतो, कारण तिने 10 वेळा तिच्या वडिलांना फोन केलेला असतो. पण आश्चर्य म्हणजे ते सर्व काही तिने डायल केलेले कॉल असतात. म्हणजे तिचा फोन एकदाही तिच्या वडिलांना लागलेला नसतो, म्हणजे एकदाही तिचे बोलणे तिच्या वडिलांशी झाले नसते. मग सुहानी विचार करू लागते, मग मी ज्याच्याशी बोलले तो कोण होता? तसेच तिला हेही कळत नसते की जर मी त्या ट्रेनमध्ये बेशुद्ध पडले होते तर हे कॉल कोणी केले आणि कसे केले? जे प्रवासी तिच्या डब्यामध्ये बसले होते ते सांगत होते की ती ट्रेनमध्ये अचानक बेशुद्ध पडली होती. म्हणजे आपण जे स्वप्न समजत होतो ते खरोखरच एक स्वप्न होते की सत्य होते हे तिला काहीच कळत नव्हते. सुहानी समोर अनेक प्रश्न होते आणि त्या प्रश्नांची उत्तरं कोणाजवळही नव्हती. पण एक मात्र होते, एका रात्रीत सुहानीने आपल्या मरणाला अगदी जवळून पाहिले होते. आता सकाळ होण्यात काही मिनिटेच उरली होती आणि सुहानी तिच्या बाबतीत जे घडले होते ते सर्व काही एक वाईट स्वप्न म्हणून आता विसरलीही होती. ती आता अतिशय थकली होती आणि तिला झोपही येत होती आणि म्हणून ती झोपी जाणार एवढ्यात अचानक तिचे लक्ष तिच्या गाडीच्या साईडच्या मिररकडे गेले आणि त्या मिररमध्ये तिला जे दृश्य दिसले ते पाहून तिची बोबडीच वळली. तिचे हातपाय थरथरू लागले, तिच्या सर्वांगाला घाम फुटला आणि ती जोरात ओरडली.
कारण मगाशी त्या गाडीमध्ये तसेच त्या ट्रॅकवर जो तो भयानक आणि विचित्र माणूस दिसला होता, ज्याचे संपूर्ण शरीर तुटलेले होते, तोच माणूस त्या तुटलेल्या शरीरासह त्यांच्या गाडीच्या पाठून धावत होता. आणि काही करण्याच्या आतच त्या भयानक आणि विचित्र माणसाने त्यांच्या गाडीवरती उडी मारली. ते बघून सुहानी जोरात ओरडली. सकाळ झाल्यानंतर पेपरमध्ये एक बातमी आली. एका बाप लेकीचा स्टेशनच्या लागून असलेल्या रस्त्यावरती मृत्यू झाला आहे आणि त्यांचे मृत्यूचे कारण मात्र कोणालाच कळत नाहीये. आणि अर्थातच ते दोघे सुहानी आणि तिचे वडीलच होते. त्या दोघांचीच प्रेते त्या रेल्वेच्या बाजूला असलेल्या रस्त्यावरती पडलेली होती. त्या दोघांचीही शरीरे त्या विचित्र आणि भयानक माणसांसारखीच तुटलेली होती. पोलिसांनाही त्यांच्या शरीराची ही एवढी भयानक अवस्था कोणी केली ते कळत नव्हते. बरं, त्यांचा अपघात झाला असे म्हणावे तर त्यांच्या गाडीला साधे खरचटलेही नव्हते. पण तेथील स्थानिक लोक सांगत होते की असा आणि या ठिकाणी मृत्यू होणे हे काही त्यांना नवीन नव्हते, कारण या ठिकाणी पूर्वीही असे अनेक लोकांचे मृत्यू झाले होते आणि या सर्वांना ते विचित्र आणि भयानक झपाटलेले स्टेशनच जबाबदार होते. त्या झपाटलेल्या स्टेशननी इतरांसारखाच त्या दोघांचाही बळी घेतला होता.